जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज म्हणजेच तेरा नोव्हेंबरला मोजे वडगाव येथे श्री सिद्धनाथ यात्रेनिमित्त श्री सिद्धनाथ केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, या सिद्धनाथ केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका घरणिकीची आणबान शान घरणिकीचा राजा देखील येणार आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांच्या लाडक्या घरणिकीच्या राजाचा नक्की पायरा कोणासोबत असणार आहे ते. तर मित्रांनो, त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मग मित्रांनो, वळूया आजच्या मेन विषयाकडे, ते म्हणजे घरणिकीच्या राजाच्या पायऱ्याकडे. तर मित्रांनो, आजच्या या मोजे वडगाव मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या घरणिकीची आणबान शान घरणिकीच्या राजाचा पायरा हा रायना सात हजार सात सोबत असणार आहे. तर मित्रांनो, आजच्या या मोजे वडगाव मैदानासाठी घरणिकीचा राजा व रायना सात हजार सात ही जोडी सज्ज आलेली आहे. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.